अहो मेंढ्यावर राखीला त्या बिया कोळ गावाला. आता बाळू फक्त मेंढ्या राखायला लागला, अजून मामा झाला बाजून सगळी बाळ्याच म्हणत्यात.
नाही.
मामा बाळूचा बाळू मामा झाला कसा ही कथा लावल्या.
होय.
या देवाला बाळू देव का म्हणायचं नाही, बाळू बाबा का म्हणायचं नाही, बाळू देवरशी का म्हणायचं नाही, या देवाला बाळू मामाच का म्हणायचं सांगतो तुम्हाला.
होय.
आणि विचार केला मला लाल मेंढ्या लागल्या राखायला गावाच्या वड्याला. मेंढ्या हिंडत असताना गावचं धनगर काय म्हणत्यात त्या टायमाला?
गावचं धनगर लागलं होतं बाबा विचार करायला. आम्ही लय वर्ष झालो मेंढ्या लागलो राखायला, आम्ही गहू चाटतोय, धान पाडतोया, सर्व सर्व मेंढरांची व्यवस्था करतोय बरे का.
पण या बाळ्याच्या मेंढ्या चांगल्या आहेत, त्या आपल्या मेंढ्या जरा खराब आहेत.
होय.
काय बी करून बाळ्याला आपल्या कळपात घेऊया.
हा.
मग गावच्या धनगराने मेळात घेतलं ना रोज एकाच्या रानात मेंढ्या बसायला. उन्हाळा संपला ना पावसाळा जवळ आला. मेंढक म्हणते ती जायाच चारणीला पंढरपूर भागाला.
एकमेकाचं बोलणं चालू झालं जायला निघून जात बाबा चारणीला. एवढं त्या नानताना बाळून ऐकून घेतलं आणि विचार केला म्हणाला घरवाल्याला निघून आला त्या टायमाला.
तुकाराम वाघमोडे यांच्याकडून चाललेल्या ओवीला 101 रुपयाचं बहुमान आलंय. त्यांनी एका तांतील माझ्या भगवंत बाळूमामानं त्यांना 10 ताना देवावं देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ए मावशानो, तुम्हाला देव पाहिजे का पैसा पाहिजे? काय पाहिजे बोला पटपट.
काय पाहिजे?
देव पाहिजे का पैसे? मोठ्यानं बोला, तोंड आहेत का नाही? पैसा नको, दागिना नको तर द्या काढून माझ्याकडे बरोबर. एवढं खऱ्यातलं आहे सावी. हा काय कामाचं ना सोने, काय कामाच्या पुतळ्या, अव मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या. ए मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या. बाळूमामाला गुरुमी केला, बिरुदेवाला गुरुमी केला, केला कणकीचा ताईत. नवनाथानं विद्या दिली नाही व कुणाला माहीत, गुरुन विद्या दिली नाही व कुणाला ठाऊक. प्रत्येकाला गुरु असावा, ध्यानात असू दे.
हा.
ज्ञानेश्वरी या पोरगीने 101 रुपयाचं बहुमान दिलंय. अमोल पारखे यांच्याकडून 51 रुपये.
राजू घोडे यांच्याकडून 551 रुपये बहुमान आहे. हनुमंत नरवडे यांच्याकडून 501 रुपये बहुमान आहे. ओवीकार मंडळ शतशारुणे त्यांनी एका तांदील माझ्या भगवंतानं 10 ताना देवावं देवाची विनंती आहे. धन्यवाद. शिवप्रसाद नरोळे यांच्याकडून 110 रुपयाचं बहुमान आहे. संजय शिंदे यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमान आहे. सोमनाथ डेंगळे यांच्याकडून 120 रुपयाचं बहुमान आहे. अरुण शिंदे यांच्याकडून 120 रुपयाचं बहुमान आहे. ओवीकार मंडळ शतशारुणे आहे. धन्यवाद, धन्यवाद. बाळू मामाला जाताना न्या मला बरं का. ए पिरळे गावाला जाताना न्या मला बरं का. बाळू मामाला जाताना न्या मला बरं का. अवकाश केली मथुरा केली केली द्वारका. अवकाश केली मथुरा केली केली द्वारका. आणि जगात देव नाही व balumama सारखा. जगात देव नाही balumama सारखा. या जगात देव नाही balumama.